मी काही कवी नाही, फक्त कलंदर आहे. एकेकाळी कधी काळी कविता करायचो, बऱ्याच दिवस झाले कविता सादरही केली नाही. कॉलेजच्या व्यतिरिक्त इतर अनेक व्यासपीठावर कविता घेऊन जातो, अनेक ठिकाणी सादरही करतो. पण आमचे मित्रमंडळी यावेळेस आग्रह करतात की एक सर तुमची कविता होऊ द्यायला पाहिजे. सुरुवातीलाच कोणीतरी सांगितलं, कविताचा जो काही आशय आहे तो आहे स्वरचित कविता आणि इतरांची कवितासुद्धा आपल्यापुढं सादर करता येऊ शकतं. मी स्वरचितच कविता आपल्यापुढं सादर करेन. जवळपास कोरोनाच्या कालावधीत ती कविता सादर केली, काही विद्यार्थ्यांनी ती ऐकली. आता पुन्हा तुमच्यासाठी एक वेळा पुन्हा ती कविता तुमच्यापुढं सादर करतो. कवितेचं नाव आहे स्टेटस. आहेत ना, आपली पिढी आजकाल स्टेटसवर खूप जगते, त्याच्यामुळं कोरोनाच्या काळात जो काही ऑनलाईनचा अनुभव आला त्या अनुषंगानं ही लिहिलेली कविता आहे. ती कविता तुमच्यापुढे सादर करतो. स्टेटस. स्टेटस पाहणे धंदा झाले, स्टेटस ठेवणे काम धंदा झाले. स्टेटस पाहणे धंदा झाले, स्टेटस ठेवणे काम धंदा झाले. या स्टेटसने अनेकांना स्टेटस दाविले, या स्टेटसने अनेकांना स्टेटस दाविले. अनेकांचे सेट केले तर अनेकांचे डिलीट केले, अनेकांचे सेट केले तर अनेकांचे डिलीट केले. काहींचे जुळवाजुळव केले तर काहींचे फेल केले, काहींचे जुळवाजुळव केले तर काहींचे फेल केले. कुणाच्या अंतर्मनाचा वेध तर कुणाची कॉपी पेस्ट झाले, कुणाच्या अंतर्मनाचा वेध तर कुणाचे कॉपी पेस्ट झाले. कुणाच्या आनंदाचे क्षण तर कुणाचे तत्वज्ञान झाले, कुणाच्या आनंदाचे क्षण तर कुणाचे तत्वज्ञान झाले. कुणाकडे काही नसेल, कुणाकडे काही नसेल तर व्हॉट्सअप तर पाहणे बंद झाले, कुणाकडे काही नसेल तर व्हॉट्सअप पाहणे बंद झाले. कुणाचे स्टेटस केवळ लाईक आणि कॉमेंट झाले, कुणाचे स्टेटस केवळ लाईक आणि कॉमेंट झाले. काहींचे केवळ करमणुकीचे धंदे झाले, काहींचे केवळ करमणुकीचे धंदे झाले. तर या स्टेटसनी अनेकांना समजण्याचे वांदे केले, या स्टेटसनी अनेकांना समजण्याचे वांदे केले. इतके अनर्थ एका स्टेटसनं केले, इतके अनर्थ एका स्टेटसनं केले. सहज साधी सोपी तुमच्यापुढे सादर केली, पसली असेल तर घ्या, नाही तर सोडून द्या. धन्यवाद.